मुंबई आणि रायगड जिल्ह्याला जोडणारा अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा अटल सेतू येत्या 12 तारखेला जनतेसाठी खुला होणार आहे. पंतप्रधान मोदींच्या हस्ते पुलाचं उद्घाटन होणार आहे. नेमका कसा आहे हा अटल सेतू आणि त्यावरून दिसणारं मुंबईचं विहंगम दृश्य नेमकं कसं आहे हे सगळं सांगण्यासाठी या सेतूवर आपल्याला घेऊन जाते आमची प्रतिनिधी मनश्री पाठक. पाहूया.
मुंबई हे शहरच वेगाची नशा देणारं शहर. ज्यांना वेगाची झिंग आहे, ज्यांना वेगाची प्रचंड आवड आहे, त्यांना मुंबई ही नेहमी आवडतेच. आता मुंबई आणखी वेगवान होते. माझ्या मागे पसरलेला हा विस्तीर्ण समुद्री पूल हा आहे मुंबई न्हावा शेवा अटल सेतू. हा आहे मुंबईच्या विकासाचा अटळ सेतू. मुंबईचा विकास आता अटळ आहे, कारण याच अटल सेतूवरून आता मुंबई ते नवी मुंबई ते रायगड असा प्रवास तुम्हाला काही मिनिटांमध्ये करता येणार आहे. ज्याकरता आतापर्यंत जवळजवळ 1-1.25 तास खर्च करावा लागत होता, तो प्रवास आता अवघ्या 15 ते 20 मिनिटांवर येऊन पोहोचलेला आहे. आणि म्हणूनच अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावा शेवा अटल सेतूवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. चला एबीपी माझावर करूयात अटल सेतूची ही अटळ विकासाची सुंदर सफर. 22 किलोमीटरचा हा एकूण रस्ता आहे, ज्यापैकी 16.80 किलोमीटर रस्ता हा समुद्रातून पार होणार आहे. त्याच्यामुळे समुद्राचं एक नयनरम्य दृश्य तुम्हाला या अटल सेतूवरून दिसू शकतं. उर्वरित रस्ता हा अर्थातच जमिनीवर आहे. मुंबई ते नवी मुंबई तुम्हाला अवघ्या काही मिनिटात पार करता येईल आणि त्यानंतर तुम्हाला रायगडपर्यंत सुद्धा जाता येणार आहे. अटल सेतू ज्या भागाहून जातो त्याच भागाच्या शेजारी हे सगळे फ्लेमिंगो पक्षी येऊन बसतात. अटल सेतूची उंची ही या भागापेक्षा बरीच मोठी आहे, मात्र या फ्लेमिंगो पक्ष्यांना कुठलीही हानी पोहोचू नये याकरता अटल सेतूवर अशा काचा लावण्यात आलेल्या आहेत. याला म्हणतात साऊंड बॅरियर. यासोबतच साऊंड बॅरियर सोबत काही व्हिजन बॅरियर सुद्धा लावण्यात आलेले आहेत की जेणेकरून फ्लेमिंगो पक्ष्यांना त्याचा कुठलाही अडथळा निर्माण होणार नाही. जर इकडे खिडकीतून बाहेर बघितलं तर समुद्राचा एक सुंदर नजारा तुम्हाला बघायला मिळतो. खिडकीतून मोकळी हवा तर येतेच आहे, मात्र त्यासोबत नयनरम्य दृश्य सुद्धा बघायला मिळतंय. फ्लेमिंगो उडतायत, समुद्र आहे, त्याच्यामध्ये नावा आहेत, मुंबईमध्ये असं दृश्य बघायला मिळणार नाही. खरं तर मला असं वाटतं की मी मुंबईच्या बाहेर कुठेतरी छान लांब गावाला चालली आहे. त्याच्यामुळे मुंबईतली ट्रॅफिकची झंझट, प्रवासाचा जो ताण येतो, एक वेगळा मानसिक ताण असतो मुंबईकरांना कायम, कारण मुंबईकरांचं अर्ध आयुष्य हे जवळपास प्रवासात जातं असं म्हणायला हरकत नाही. मात्र मुंबईकरांना हा ताण विरहित असा प्रवास इथे मिळणार आहे, प्रदूषण विरहित, ताण विरहित प्रवास असणार आहे. या पुलावरून प्रवास करताना तुम्हाला थोडीशी खिशाला झळ सुद्धा सोसावी लागणार आहे. अर्थातच इतका नयनरम्य रस्ता आहे, त्याच्यावरून दिसणारी नयनरम्य दृश्य आहेत, त्याकरता तुम्हाला 250 रुपयांचा टोल हा एका बाजूने भरावा लागणार आहे आणि जर तुम्ही रिटर्न टोल काढणार असाल तर तुम्हाला 375 रुपये मोजावे लागणार आहेत. या ट्रान्स हार्बर लिंक पुलामुळे नेमकं होणार काय, तर नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ, JNPT बंदर, मुंबई आणि पुणे एक्सप्रेस वे, मुंबई गोवा हायवे यांमध्ये वेगवान दळणवळण हे शक्य होणार आहे. तर असा हा 22 किलोमीटरचा समुद्र सेतूचा प्रवास आता संपत आलेला आहे. टोल नाका, टोल प्लाझा मला समोर दिसतो आहे आणि बाजूला आपण बघितलं तर स्वच्छतागृह, रेस्टॉरंट आणि पेट्रोल पंप हे 500 मीटर अंतरावर यांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे जर कोणाला गाडीत पेट्रोल भरायचं असेल, स्वच्छतागृहांना जायचं असेल किंवा काही खायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी उतरू शकता. आपण बघितलं तर मागे हा अस्ताला जाणारा सूर्य आहे, मात्र हा अस्ताला जाणारा सूर्य असला तरी सुद्धा येणाऱ्या रात्रीच्या गर्भामध्ये मुंबईच्या विकासाची नवी प्रकाश किरण तो रुजवतोय हे नक्की. कॅमेरामन अजित शिवथरकर सह मनश्री पाठक, ABP माझा, मुंबई.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.